अचलपूर उपविभागातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाळूचे अवैध उत्खनन सुरू असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. याबाबत आमदार प्रवीण तायडे यांनी स्वतः काही वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकची तपासणी परतवाडा आसेगाव मार्गावर दिनांक नऊ एप्रिल रोजी करून रॉयल्टीमध्ये घोळ असल्याचे उघड केले. अनेक ट्रक वाळूने भरून नेले जात असतानाच त्यांच्या कागदपत्रांची तपासणी केली असता काही ट्रकधारकांकडे योग्य त्या रॉयल्टीची पावती नव्हती, तर काहींनी चुकीचे दस्तऐवज सादर केल्याचे आढळून आलं. अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातील निंभारी वाळू डेपोच्या नावावर तामसवाडी, तळणी, टाकरखेडा, असदपूर, निंभारी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचा उपसा केला जात असून एकच लांबची रॉयल्टी करून पाच ते सहा ट्रिपा केल्या जात असल्याची कबुली रेती ट्रक चालकांनी आमदार आमदारांसमक्ष दिली आहे. राज्य शासनाचे मोठ्या प्रमाणावर महसूल बुडत असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आमदार प्रवीण तायडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना या प्रकरणी त्वरित कारवाईचे निर्देश दिले असून दोषींवर कडक कारवाई होणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच वाळू उपसामध्ये स्थानिक प्रशासनाच्या हलगर्जीपणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करत या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे व स्थानिक महसूल व पोलीस प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून नागरिकांनीही या कारवाईचे स्वागत करत वाळू माफियांवर लगाम घालावा अशी मागणी सुद्धा नागरिकांनी केली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाची चौकशी सुरू आहे. पुढील काही दिवसात आणखी धक्कादायक बाबी उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमदारांच्या या धडक कारवाईमुळे आता अवैध व्यावसायिकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत.